पुढे बैलाचा किंवा सुट्टी मेकरचा पाय पुढाला, इकडे गाडीने निकाल घेतला, ऑब्जेक्शन आलं, सक्सेस झाला, आपला निकाल कॅन्सल होणार. सुटला सदोतीस सुटला आणि लढत चालवली सदोतीस मध्ये एक गाडी बाद झाली. इकडे चौघांच्यात लढत चालू, इकडे तिघात लढत चालवली. अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक सदोतीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून नवीन गाडी शहाजी जाधव सरपंच गादेवाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव ही गाडी विजयी विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सोन्यावर खटावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. हा या इकडे कुठे गेले सरपंच सतीश वरेकर उंबरवाडे, राहुल बापू जाधव, संजय भाऊ वायदंडे, अनिल भाऊ या, नितीन आबा सेवाळे आबा आपण याच्या या ठिकाणी आपल्या हस्ते या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आबा आपण स्टेज पशी या.